पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन समितीची बैठक, विकासावर चर्चा. गुलमोहर कॅशकांड प्रकरणी अखेर किशोर पाटीलसह राजकुमार मोगलेविरुद्ध खंडणीचा गुन्हा दाखल. जुने dhule भागात दोन गटात धुमश्चक्री, दोन्ही गटांकडून पोलिसात फिर्याद, परस्पर विरोधी गुन्हे दाखल. आणि धुळ्यात अट्टल दुचाकी चोरट्याला चाळीसगाव रोड पोलिसांनी केलं गजाआड, कारवाईत दहा दुचाकी जप्त. राज्याचे पणन मंत्री तथा dhule जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांच्या अध्यक्षतेखाली शनिवार दिनांक बारा जुलै रोजी dhule जिल्हा नियोजन समितीची बैठक तब्बल पाच तास चालली. त्यानंतरही दोन तास विविध निवेदने स्वीकारणे आणि पत्रकारांशी संवाद रात्री नऊ वाजेपर्यंत सुरू होता. दुपारी अडीच वाजता सुरू झालेली बैठक सायंकाळी साडेसात वाजता संपली. त्यानंतर पालकमंत्री रावल यांनी मेंढपाळ बांधव, दिव्यांग बांधव तसेच विविध संघटनांच्या निवेदनांचा स्वीकार करीत त्यांचे प्रश्न ऐकून घेत संबंधित विभागांना त्यांच्या समस्या सोडविण्याचे निर्देश दिले. त्यानंतर नामदार रावल यांनी पत्रकारांशी संवाद साधून बैठकीसंदर्भात विस्तृत माहिती दिली. जिल्ह्याच्या तीनशे अठ्ठेचाळीस कोटींच्या विकास आराखड्याला मंजुरी देत राज्यातील टॉप जिल्ह्यातील dhule एक विकसित जिल्हा करण्यासाठी व्हिजन दोन हजार सत्तेचाळीसचा संकल्प जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत शनिवारी करण्यात आला. त्यासाठी सुरुवातीला रोडमॅप तयार करून त्यानुसार कामाला सुरुवात करण्यात येणार आहे. तसेच dhule शहराला स्मार्ट सिटी करण्यासाठी नियोजन करावं, यासाठी प्रत्येक विभागाला आराखडा तयार करण्याच्या सूचना दिल्याची माहिती पालकमंत्री आमदार जयकुमार रावल यांनी दिली. बैठकीला खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, आमदार काशीराम पावरा, आमदार मंजुळा गावित, आमदार राघवेंद्र पाटील, दूरदृश्य प्रणालीद्वारे पालक सचिव विकास चंद्र रस्तोगी, जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते, police अधीक्षक श्रीकांत धिवरे, जिल्हा परिषद सीईओ विशाल नरवाडे, मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील शासकीय गुलमोहर विश्रामगृहात एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांची रोख रक्कम मिळून आली होती. विधिमंडळाची अंदाज समिती dhule जिल्ह्याच्या दौऱ्यावर आली असताना ही रक्कम मिळून आल्यानं समितीमधील आमदारांना देण्यासाठीच हे पैसे असल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केला होता. या प्रकरणी अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर अनिल गोटे यांनी जिल्हा न्यायालयात धाव घेतली होती. सर्वप्रथम या प्रकरणी दखलपात्र गुन्हा दाखल करण्याचे आदेश देण्यात आले होते. हा आदेश रद्द करण्यात आल्यानंतर पुन्हा एकदा माजी आमदार अनिल गोटे यांनी जिल्हा न्यायालयात धाव घेतली. दखलपात्र गुन्हा दाखल करण्याची मागणी गोटेंनी केली होती. या प्रकरणी dhule जिल्हा न्यायालयाने अखेर दखलपात्र गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिल्यानंतर dhule शहर police ठाण्यात कलम तीनशे आठ, कलम दोनशे तेहतीस आणि कलम दोनशे एक्केचाळीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी निलंबित स्वीय सहाय्यक किशोर पाटील आणि संशयित आरोपी राजकुमार ओगलेविरुद्ध हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कलम तीनशे आठ खंडणी एखाद्या व्यक्तीला इजा करण्याची भीती दाखवून किंवा इतर कोणत्याही प्रकारे दबाव आणून त्याच्याकडून जबरदस्तीने काही मालमत्ता, पैसे किंवा इतर मौल्यवान वस्तू घेण्याचा प्रयत्न करणे. कलम दोनशे तेहतीस एखाद्या व्यक्तीला पुरावा खोटा आहे हे माहीत असूनही तो खरा आहे असं भासवून त्याचा वापर करणे किंवा करण्याचा प्रयत्न करणे. कलम दोनशे एक्केचाळीसमध्ये पुरावा म्हणून सादर होण्यापासून रोखण्यासाठी कागदपत्रे नष्ट करणे, लपविणे किंवा बदलणे याबद्दल सांगितले आहे. जर कोणी जाणीवपूर्वक कोणताही कागद किंवा इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड नष्ट केला, लपवला किंवा त्यात बदल केला अशा कलमान्वये हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
dhule शहरातील जुने dhule भागातील गायकवाड चौकात शुक्रवार दिनांक अकरा जुलै रोजी सायंकाळी दोन गटात धुमश्चक्री उडाली. त्यात मिरचीपूड, खुरपी आणि घावचा सर्रासपणे वापर करण्यात आला. त्यातील दोन्ही गटातील तीन ते चार जण जखमी झाले असून परस्पर विरोधी तक्रारीवरून अकरा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा व्हिडिओ समाजमाध्यमांवर viral झाला आहे. घटनेनंतर गायकवाड चौक परिसरात आझादनगर police स्टेशनतर्फे police बंदोबस्त लावण्यात आला असून काही संशयितांना ताब्यात घेऊन त्यांची त्याच परिसरात पोलिसांनी धिंड देखील काढली आहे. दरम्यान या प्रकरणी सिद्धार्थ राजू देवरे वय बत्तीस राहणार गायकवाड चौक याने आझादनगर पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार ज्ञानसागर उर्फ नाना साळवे, विज श्रीराम अहिरे, सुमित तुकाराम शिंदे, अमर धर्मा अहिरे, योगेश सूर्यवंशी व भैया शेवतकर यांनी फिर्यादीस आवाज देऊन मातून गेला आहे का असे म्हणाले. त्यावर फिर्यादीनुसार काय झाले पैलवान असे बोलला. त्यानंतर सर्वांनी शिवीगाळ करीत फिर्यादीला ढकलून दिलं. घाव काढून फिर्यादीच्या दिशेने मोर्चा वळविला असता फिर्यादीने घराकडे पळ काढला असता सर्वांनी पाठलाग करीत फिर्यादीला पकडलं. नाना साळवे याने जीवे मारण्याच्या उद्देशाने फिर्यादीच्या पोटामध्ये घावने वार केला असता तो फिर्यादीने चुकविला, मात्र तो डाव्या पायाला लागून गंभीर दुखापत झाली. तेव्हा वाचविण्यासाठी फिर्यादीचे काका व आई आले असता काकांवर देखील डोक्यावर वार करीत जखमी करण्यात आलं. तसेच फिर्यादीच्या घु घरात घुसून दमदाटी केली. त्यानुसार सहा जणांवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच परस्पर विरोधात दत्तात्रय उर्फ भैया बाळू शेवतकर वय चौतीस राहणार अंबिकानगर चाळीसगाव चौफुलीजवळ dhule यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की तो त्यांच्या मित्रांसह गायकवाड चौकात गप्पा मारत उभे होते, तेव्हा निलेश देवरे, नाना धोक्या उर्फ सिद्धार्थ देवरे, अंजली निलेश देवरे, बेबीबाई राजू देवरे, दिगंबर देवरे सर्व राहणार गायकवाड चौक यांनी नाना साळवे याने निलेश देवरे याला दोन महिन्यांपूर्वी फोनवर शिवीगाळ केल्याचा राग मनात धरून ठेवला होता. त्यातून हल्ला करण्यात आला. गवत कापण्याच्या खुरपीने वार करीत जखमी केलं. डोळ्यात मिरची पूड फेकून हाताबुक्क्यांनी मारहाण केली. जीवे मारण्याचीही धमकी दिली. त्यानुसार पाच जणांविरुद्ध आझादनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास विनोद ठाकूर करीत आहेत. दरम्यान या घटनेनंतर शनिवार दिनांक बारा जुलै रोजी देवरे गटातर्फे काही महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयात येऊन प्रशासनाला निवेदन सादर करीत कारवाईची मागणी केली.
काल आमच्या घरावर नाना साळवे त्याचे साथीदार याने टोळीसह आमच्या घरावर हल्ला चढवला, महिलांना मारहाण केली. आम्ही घरी महिला होतो. माझे पती घरी नसताना तो आम्हाला अभद्र भाषेमध्ये, अपमानजनक भाषेमध्ये आमच्याशी त्याने शिवीगाळ केली. माझी जेठाणी गरोदर होती, तिच्या पोटावर लाथाबुक्क्याने त्यांनी मारहाण केली. तो हातामध्ये धारदार शस्त्र घेऊन आलेला होता. सर्रासपणे हा गुन्हेगार नगावबारी परिसरात त्याने याआधीही महिलांवर त्यांनी हात उचलला होता, त्यांनाही मारहाण केली होती. त्या गुन्ह्यामध्ये तो फरार असतानाही तो धुळ्याच्या हद्दीत येऊन आमच्या घरासमोर येऊन त्याने आमच्यावर परत महिलांवर त्यांनी हल्ला चढवलं चढवलेला आहे. एवढं करत असताना police प्रशासन डोळे बंद करून बसले का? तो गुन्हेगार सर्रास हातामध्ये चॉपर घेऊन आम्हाला धमकी देत होता, तुझा वंश संपवतो, तुझ्या नवऱ्याला मारतो. त्यांनी माझ्या नवऱ्याला जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. जर माझ्या नवऱ्याला काही झालं तर याच्या जबाबदार नाना साळवे आणि त्याचे साथीदार असणार आहे. आम्हाला खूप म्हणजे तो मानसिक मानसिक त्रास देतोय तो. कालच्या दिवशी त्यांनी आमच्या आमच्या माझ्या जेठाला जीवे प्राणघात प्राणघातक माझ्या जेठावर हल्ला केलेला आहे. माझ्या सासऱ्याला त्यांनी डोक्याला चॉपर मारलेला आहे. आमच्याकडे या सर्व गोष्टीचा C C T V footage आमच्याकडे प्रूफ सहित आहे, तरी पण police प्रशासन आम्हाला मदत करत नाहीये. एवढं सर्व तो खुलेआम करून तो तिथून पसार झाला, तेव्हा police प्रशासन समोर आलेलं आहे. म्हणजे गुन्हेगार परत गुन्हा करायला आला, त्याच्यानंतर तो तिथून पळून गेला, त्याच्यानंतर police प्रशासन आम्हाला सांत्वना द्यायला आले. म्हणजे कुठल्याही प्र प्रकारची कायदा सुव्यवस्था आपल्या धुळ्यामध्ये आहेच नाही. गुन्हेगार खुलेआम तिथं फिरताय. आम्हाला त्यांच्याकडून police प्रशासनाकडून एस पी साहेबांनी का त्या police गुन्हेगारांना पाठबळ देताय का? कारण त्यांच्या ते असताना तो आम्हाला म्हणतो मी police खिशात घेऊन फिरतो. आम्हाला काल तो धमक्या देता की police आमच्या अशी खिशात राहतं, एस पी साहेबाचे माझे घरचे संबंध आहे, तो आम्हाला काल असं सांगत होता. तर ही गोष्ट कितपत खरी याचं उत्तर आम्हाला एस पी साहेबांनी द्यावा आणि याच्यावर सखोल चौकशी करावी की हा गुन्हेगार कसं काय आवारात फिरतोय.
संध्याकाळी आमच्याकडे नाना जावळे आणि फाईट ग्रुपचे त्यांच्या सोबत जे व्यक्ती आलेले होते त्यांनी फार प्राणघातक हल्ला केला आहे व आमच्या घरच्यांना धमकीसुद्धा देण्यात आली की तुम्ही यांच्यामध्ये पडले तर आम्ही तुमच्यावर कारवाई करू किंवा आम्ही तुमच्यावर हल्ला करू, अशा आमच्या घरच्यांना धमकवण्यात आले आहे. तो सर्रास चॉपर घेऊन फिरत होता. त्याच्या बंदूक त्याच्या कमरेला बंदूकसुद्धा होती. त्याने एका जणाकडे लपवून त्याच्याकडून चॉपर घेतली आणि चॉपरने त्याने स्वतः एका व्यक्तीच्या हातावर वार करून त्या व्यक्तीला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जमा करून आमच्यावर खोटे गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न तो करत आहे. त्याच्यामुळे आमचं अक्ष विनंती आहे साहेबांना की त्यांनी आमच्या घरच्यांवर कोणावरही खोटे गुन्हे दाखल होता कामा नये याची दक्षता पूर्णपणे घ्यावी आणि
एस पी साहेबांनी याची दक्षता नाही घेतली तर आम्ही माननीय आय जी साहेबांकडे जाणार आहे.
आम्ही आय जी साहेबांकडे जाणार आहे.
कुठल्याही राजकारणी दबावाला बळी न पडता आम्हाला न्याय द्यावा.
आमच्या घरामध्ये लहान लहान मुली होत्या, ते एवढे घाण घाण शिवीगाळ करत होते, आम्हाला अश्लील अश्लील शब्द ते इतके घाण वापरत होते की आम्ही सांगू पण नाही शकत.
आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे.
माझी मुलगी आहे ही ही गरोदर असताना तिच्यावर लाथाबुक्के करण्यात आले, तिला ढकलण्यात आले, तिला कमी जास्त काही झालं असतं तर आम्ही कोणाकडे काय केलं असतं. आम्हाला न्याय हवा आहे आणि आम्ही न्याय मागण्यासाठी कुठपर्यंत पण जाऊ.
जयकुमार रावल साहेबांना मी एकच निवेदन आहे की आमची मदत करावी.
आणि आता आम्ही पालकमंत्र्यांना पण निवेदन देणार आहोत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र channel.
Chalisgaon road police ठाण्याचे पी I Suresh Kumar Ghusar यांच्यासह पथकाने अट्टल दुचाकी चोरट्याला गजाआड केलंय. त्याच्याकडून चार लाख सत्तर हजार रुपये किमतीच्या दहा दुचाकी हस्तगत करण्यात आल्या आहेत. या कारवाईमुळे तीन गुन्ह्यांची उकल झाली. चाळीसगाव रोडवरील गफूर नगरात राहणारे मोहम्मद कैसर मोहम्मद इलियास अन्सारी यांची सोना कब्रस्तान बाहेर रस्त्यावर उभी दुचाकी एम एच अठरा ए यू पंच्याण्णव शहाऐंशी ही दिनांक पाच मार्च रोजी भरदिवसा चोरट्यांनी लंपास केली होती. या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. police निरीक्षक सुरेशकुमार घुसर यांच्या नेतृत्वाखालील शोध पथकाने तपास सुरू केला असता गोपनीय माहितीच्या आधारे एक संशयित इसम शंभर फुटी रस्त्यावर फिरताना मिळून आला. त्याने त्याचं नाव शेख सलीम असं सांगितलं. चौकशीत त्याने दुचाकी चोरीची कबुली दिली. तसेच आणखी दोन गुन्ह्यांची उकल करण्यास पोलिसांना यश आलं. त्याच्याकडून एकूण चार लाख सत्तर हजार रुपये किमतीच्या दहा दुचाकी जप्त करण्यात आल्या. त्याचा एक साथीदार फरार असून त्याचा शोध सुरू आहे. त्याला अटक झाल्यानंतर आणखी चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली. ही कामगिरी police अधीक्षक श्रीकांत धिवरे, उपविभागीय अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक सुरेशकुमार घुसर, हरीश पाटील, अविनाश वाघ, निलेश देवरे, शोएब बेग, अतिक शेख, सचिन पाटील, निलेश चव्हाण, विनोद पाठक, संदीप वाघ, धीरज सांगळे, राकेश मोरे, अभिलेश बोरसे यांच्या पथकाने केली.
नमस्कार, मी सुरेश कुमार घुसर, police निरीक्षक, Chalisgaon road police station. Chalisgaon road police स्टेशनला तीन मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल होते. त्या संदर्भामध्ये डी बी पथकाच्या मार्फत आम्ही सदर मोटरसायकल चोरीच्या चोराचा मागोवा घेतला असता तो मालेगाव येथील असल्याचं समजलं. त्याचं नाव शेख सलीम असं आहे. आम्ही त्याला ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडून मला चाळीसगाव रोड police स्टेशनचे तीन, सोनगीर police स्टेशनचा एक आणि इतर असे सहा, असे टोटल दहा मोटरसायकल आम्ही त्याच्याकडून रिकव्हर केलेले आहेत. त्यातला एक अजून एक पाहिजे आरोपी आहे, ज्याचं नाव आम्ही डिस्क्लोज करू शकत नाही. तोही मिळाल्यानंतर अधिक मोटर चोरीच्या मोटरसायकल मिळण्याची शक्यता आहे. सदरची कारवाई ही आमचे dhule जिल्ह्याचे माननीय S P Shri Dhiware sir, additional S P Shri Ajay Dhiware sir, D Y S P आमचे आणि police पथक अशी आम्ही याची कारवाई केलेली आहे आणि ही याचा तपास चालू आहे. आशा आहे याच्यामध्ये अजून अधिक आम्ही मोटरसायकल अजून रिकव्हर करणार आहोत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.